आजपर्यंत स्थानिक आमदारांनी कधी आर पी आय म्हणून तुम्हाला सोबत घेतलं नाही?
कधीच नाही, कधीच नाही. विचारलं पण नाही त्या ठिकाणी आम्हाला, कधी विचारत नाहीत, कधी बोलवत नाही. एवढा अहंकार हा कशाचा? पिंपरी विधानसभा जर रिपब्लिकन पक्षाला जर मिळाली नाही तर भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या या पक्षाचं आम्ही काम करणार नाही. पिंपरी विधानसभेमध्ये जे गतकाळामध्ये ज्या आमदारांनी काम करायचं होतं ते तसं काम या ठिकाणी झालेलं नाही. किती वर्ष आम्ही ह्यांच्या पालख्या सांभाळ पालख्या घेऊन व्हायच्या. तर भारतीय जनता पार्टीने आम्हाला आम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे, पण त्या ठिकाणी तसं दिसत नाही.
प्रेक्षको नमस्कार. पिंपरी चिंचवड शहरातील शहराध्यक्षांच्या त्यांच्या पक्ष संघटनेबद्दलच्या काय भूमिका आहे, कशा पद्धतीने त्यांनी पक्ष संघटना वाढवली आहे हे खरं तर आपण जाणून घेतोय. यामध्ये काही पक्ष असतील, काही मित्र पक्ष असतील, यांचे जे शहराध्यक्ष आहेत त्यांच्या भूमिका आपण खरं तर समजून घेतोय. आज आपल्या समवेत आपल्या स्टुडिओमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अर्थात आर पी आयचे शहराध्यक्ष कुणाल वाव्हळकर आहेत. कुणालजी, आपलं स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्ते.
खरं तर कुणाल, शहराध्यक्ष होऊन साधारणतः पाच सहा महिने तुम्हाला झाले असतील, एक जबाबदारी तुमच्यावरती आली आणि कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आर पी आय पक्षासाठी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जिथे तीन विधानसभा आहेत, पिंपरी चिंचवड आदी आणि भोसरी, कशा पद्धतीने तुम्ही पक्ष संघटनेचं काम करताय?
हो, खरं म्हटलं तर आपला आवाज या न्यूज चॅनलचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की एक आपले हे लोक अत्यंत लोक शहरामध्ये लोकप्रिय असं चॅनल आहे आणि या चॅनलच्या मा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आमच्या पक्षाला तुम्ही बोलवलं त्याबद्दल मी तुमची पूर्ण टीमचं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं सांगायचं म्हटलं तर या गेल्या लोकसभेमध्ये मला शहर अध्यक्षपदाचा पदभार मिळाला आणि त्याच्या माध्यमातून मी संघटना वाढवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ माझी साठ ते साठ साठ पासष्ट लोकांची आम्ही पूर्ण कार्यकर्ते पदाधिकारी यांची नेमणूक केली. त्याच्या माध्यमातून चिंचवड चिंचवड विधानसभेचे अध्यक्ष वेगळे, भोसरी विधानसभेचे अध्यक्ष वेगळे आणि पिंपरी पिंपरी विधानसभेचे अध्यक्ष वेगळे, असे त्याच्या माध्यमातून आम्ही पूर्ण कार्यकर्त्यांना बूथप्रमाणे काम करण्यासाठी आम्ही त्यांना सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत. आत्ता येणारी विधानसभेची निवडणूक आहे, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महायुतीचा घटक पक्ष म्हणून अत्यंत प्रामाणिकपणे त्यांच्याशी आम्ही काम करणार आहोत आणि पिंपरी विधानसभा ही आप आमच्या पक्षाला कशी मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि प्रयत्न चालू पण आहेत. <clears throat> दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाच्या ज्येष्ठ नगरसेविका चंद्रकांताताई सोनकांबळे यांना पक्षाने तिकीट दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून पक्षाला स्वतःचं चिन्हावरती, शिलाई मशीन चिन्हावरती अठ्ठेचाळीस हजार मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे ही निवड ह्या निवडणुकीमध्ये पण पक्षाचा असा करिश्मा होऊ शकतो याची दाट शक्यता आहे. कारण की या पिंपरी विधानसभेमध्ये जे गतकाळामध्ये ज्या आमदारांनी काम करायचं होतं ते तसं काम या ठिकाणी झालेलं नाही असे आपल्याला स्पष्टपणे दिसतं. जसं चिंचवड विधानसभेचा जो विकास असेल, भोसरी विधानसभेचा जो विकास असेल तो प्रामुख्याने वाढत आहे, त्याचा आलेख वाढत आहे. पण इकडं आपला समाज, आपला आपले तळागाळातील लोक, मतदार हे या या आमदार त्यांना नक्की आमदार पण माहिती नाही आहे.
मतदार
म्हणून आम्हाला पण तळागाळातील कार्यकर्त्याला, आमच्या पक्षाला जर ही जागा सुटली महायुतीच्या माध्यमातून तर नक्कीच आम्ही या ठिकाणी आमचा उमेदवार उभा करू.
कुणाल, खरं तर आपण विधानसभेबद्दल बोलणार आहोत, तुम्ही सुरुवातीलाच विधानसभेचा विषय काढला म्हणून, पण मला तुमच्याकडे सुरुवातीला हे जाणून घ्यायला आवडेल की पक्ष संघटना तुम्ही ह्या पाच महिन्यामध्ये कशी मजबूत केली आणि याचबरोबर तुमचा फक्त जो अनुभव आपण पाहिला तर पाच महिन्यांचा होता, तुमच्याकडे याआधी युवक शहर अध्यक्ष पदाची जबाबदारी होती, तुम्ही आता फादर बॉडीमध्ये आहात, तुम्ही तुमच्या युवक आणि ज्येष्ठ हा ताळमेळ कसा जुळवताय, कारण चिंचवड, पिंपरी आणि भोसरी हे तीन विधानसभा आहेत, कसं काम करताय?
हो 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 येस. मी युवक अध्यक्षाच्या माध्यमातून शहराभर शाखा वाढवण्याचं काम केलं. प्रभागवाईज आम्ही आमचे पदाधिकारी नेमणूक केले आणि युवकची आणि ज्येष्ठ नागरिकांची सांगड ॲक्च्युली होत नाही आहे, पण ते करण्याचा प्रयत्न <laughs> बस आपण तो करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो माझ्या त्या तो सक्सेस पण झालेला आहे.
कारण एक युवक तर एक फादर बॉडीचं शहर अध्यक्ष अशी जबाबदारी तुमच्याकडे आली आहे.
म्हणून आम्ही या ठिकाणी आत्ता गेल्या आठवड्या म्हणजे गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ जे चाळीस पंचेचाळीसच्या वर्षाच्या पुढची आणि तरुण त्याच्यामध्ये सांगड घालून आम्ही अतिशय जम्बो कार्यकारिणी या ठिकाणी शहरामध्ये केलेली.
बरं, प्रामुख्याने आपण जर पाहतो की तुम्ही महायुतीचा एक भाग आहात, एक घटक पक्ष आहात. या महायुतीमध्ये आज आपण पाहतो की हे तीन विधानसभा आहेत आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये, पिंपरी चिंचवड आणि भोसरी. कुठली विधानसभा तुमच्या पक्षाला मिळावी यासाठी तुमचा प्रयत्न असेल आणि त्याचं विजन काय असणार आहे?
या या पिंपरी चिंचवड शहरामध्ये तीन विधानसभा आहेत, एक चिंचवड, भोसरी आणि पिंपरी. आम्हाला पिंपरी विधानसभा ह्या अनुसूचित जाती जातीसाठी रिझर्व आरक्षित आहे, रिझर्व आहे आणि ती जागा आम्हाला प्रामुख्याने मिळावी असा आमचा प्रयत्न चालू आहे.
आरक्षित आहे. काय कुठले ठराविक काही तुमच्याकडे उमेदवार आहेत की ज्यांनी तुमच्याकडे पिंपरी विधानसभेसाठी मागणी केलेली आहे, काही नावं तुमच्यापर्यंत आहेत?
नाव आहेत या शहर गेली पंचवीस वर्ष नगरसेविका चंद्रकांताताई सोनकांबळे असतील, द दलित पॅन्थरच्या मुवमेंटचे बाळासाहेब भागवत असतील, सम्राट जकाते असतील, आणखी नवीन नवीन भरपूर उमेदवार या ठिकाणी होत आहे. ॲप्रोच पक्षाला होत येत येत आहेत, मला विचारत आहेत. पण जो जो रा केंद्रीय रामदासजी आठ रामदास रामदासजी आठवले साहेब जो निर्णय घेतील, जो उमेदवार देतील त्या ठिकाणी आम्ही तो उमेदवार निश्चित करणार आहोत.
खरं तर महायुतीमध्ये तुमच्या आर पी आयचा एक वाटा मोठा असतो, तुमच्या मतांचं समीकरण मोठं असतं, तुमच्या मतदारांकडे मतदार म्हणून जेव्हा पाहिलं जातं ते कशा पद्धतीने आपले होतील याचा विचार केला जातो.
हम्म. हम्म.
पिंपरी विधानसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात, पिंपरी विधानसभा तुम्हाला मिळाली पाहिजे असं तुमची मागणी आहे. जर या ठिकाणी महायुतीमध्ये ही जागा जर का राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे जे विद्यमान आमदार आहे अण्णा बनसोडे, कारण जो फॉर्म्युला महायुतीमध्ये ठरतोय की विद्यमान ठिकाणच्या जागा विद्यमान पक्षालाच मिळतील, जर तुमच्या पक्षाला जागा नाही मिळाली तर तुमची भूमिका काय असेल?
हम्म. हम्म. गेल्या आठवड्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला चिन्ह जाहीर झालं आहे, ऊस ऊसधारक शेतकरी म्हणून. आणि निवडणूक आयोगाने हे चिन्ह दिल्यानंतर आपल्याला इलेक्शन्स लढवावं लागतं. जर जर इलेक्शन्स लढलं नाही तर ते आपलं चिन्ह निघून जाईल.
बरं.
म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही महायुतीला आठवले साहेबांनी प्रस्ताव दिलेला आहे की पंधरा जागेचा प्रस्ताव दिलेला आहे.
बरं.
आणि पंधरा जागेच्या माध्यमातून आम्हाला जरी समजा बारा आमदार आमच्या महाराष्ट्रामध्ये आले तर आमच्या पक्षाला मान्यता मिळेल.
हं. बरं.
ही निवडणूक आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे.
बरं.
आणि राहिला प्रश्न महायुतीचा जो जे उमेदवार आहे तिथं मा मागील अण्णा बनसोडे असतील, तर आम्ही महायुतीला असा प्रस्ताव ठेवतो की अण्णा बनसोडे जर राष्ट्रवादीने जर दुसरी जागा घेतली आमची जागेच्या अदलाबदल आणि ती आम्हाला आर पी आयला दिली, कारण की आर पी आयची इथं प्रबळ दावेदार आहे, इथं लोक कार्यकर्ते भरपूर आहेत, कार्यकर्त्याची सांगड आहे आणि एक चळवळीतला कार्यकर्ता जेव्हा निवडणुकीला उभा राहतो तेव्हा सगळे आपसुकून त्यांना सहकार्य करतात.
हं. हां, जागेची अदलाबदल. हं. हं.
म्हणून आमची महायुतीला असा प्रस्ताव आहे की बाबा तुम्ही दुसरी जागा घ्या, ही जागा सोडा,
हं. हं.
ही ही कारण की ही पहिली कॅन्टोन्मेंट आणि पिंपरी चिंचवड ही निवडून येणाऱ्या जागा आहेत, चेंबूर असेल ह्या निवडून येणाऱ्या जागा आहेत, म्हणून आम्हाला ही जागा द्या आणि तुम्ही दुसरीकडे जागा घ्या. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत.
खरं आहे.
हा मग महायुतीच महायुतीचा धर्म पण आहे ना की सो सोबतच्या पक्षाला सोबत घेऊन काम केलं पाहिजे.
बरोबर.
हम्म.
पण अशा त्या धर्मामध्ये तुम्ही इथं धर्म पाळणार आहात आणि जर का तुम्हाला इथे जागा नाही मिळाली तर शेजारी चिंचवड आणि भोसरी विधानसभा आहे, या दोन मतदारसंघात तुमची भूमिका काय राहील?
हम्म. हम्म. अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला की या निवडणूक या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर पिंपरी विधानसभा जर रिपब्लिकन पक्षाला जर मिळाली नाही तर भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या या पक्षाचं आम्ही काम करणार नाही.
हं. बरं, मोठं विधान तुम्ही आपला समोर करताय.
हां, डायरेक्ट करणार, हां डायरेक्ट करणार नाही. कारण की काय, किती वर्ष आम्ही ह्यांच्या पालख्या सांभाळ पालख्या घेऊन व्हायच्या.
बरं.
हा महत्त्वाचा विषय झाला की कोणतंही कोणतंही जिल्हा जिल्हा कमिटी असेल, महामंडळ असेल, कधी पक्षाला ते विचारत नाही, कधी पक्षाच्या कार्यकर्त्याला ते देत नाही.
हम्म. हम्म.
मग आता विधानसभा जी ही निवडून येणारी विधानसभा आहे, आता जरी आपण सर्वे केला तरी आमच्या आमच्या पक्षाचा शंभर टक्के उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो. कारण की दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये शिलाई मशीनवरती अठ्ठेचाळीस हजार मतदान आम्हाला त्या त्या ठिकाणी पडलेलं आहे.
बरं, आत्ता काय चिन्ह मिळालंय?
आता ऊसधारक शेतकरी म्हणून या ठिकाणी चिन्ह मिळेल.
बरं, नाही आपण आता ज्या काही लोकसभा निवडणुका झाल्या या लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीच्या पक्षामध्ये जे उमेदवार असतील किंवा महायुतीकडनं तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही असं बोललं गेलं, त्याच्याही काही बातम्या माध्यमांनी समोर केलेल्या होत्या. त्या पद्धतीने आगामी विधानसभा निवडणुकी पाहता किंवा महापालिका निवडणूक पाहता काय तुम्हाला वाटते की कशा पद्धतीने तुम्हाला महायुतीने सोबत घेतलं पाहिजे, काय तुमची आग्रही मागणी असेल?
लोकसभेमध्ये आमच्या मावळ विधा मावळ लोकसभेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे असतील, तिकडं भोसरी विधा भोस आपले शिरूर लोकसभेचे आढळराव पाटील असतील, अत्यंत चांगल्या नेत्यांनी आम्हाला विश्वासात घेतलेलं आहे.
शिरूर लोकसभा आढळराव पाटील.
हा तुम्ही जो तुम प्रसारमाध्यमं जे अफवा करत आहेत ते त्याच्यामध्ये ते खोटे, त्याच्यामध्ये तथ्यता नाही आहे. कारण की ज्या ज्या सभेमध्ये ज्या मीटिंगमध्ये आम्ही जात होतो त्यामध्ये आम्हाला व्यवस्थित त्यांनी विश्वासात घेतलं. ग्रासरूटच्या कार्यकर्त्याला देखील त्यांनी विश्वासात घेण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आपण तर अतिशय चांगल्या पद्धतीने ही निवडणूक आमच्या आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हाताळलेली आहे. आणि महत्त्वाचा विषय सांगू इच्छितो की या आगामी पुढची जी महापालिकेची जी निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीमध्ये आम्ही आत्ताच त्या भारतीय जनता पार्टीची जी आमची आमची महत्त्वाची युती ही भारतीय जनता पार्टीसोबत आहे, आमच्या अजितदादासोबत नाही आहे, एकनाथ शिंदे साहेब साहेबांसोबत नाही.
बरोबर. बरं बरं,
आमची पहिली महायुतीची जी जी महायुती झाली दोन हजार अकरा साली, पहिले पहिले आम्ही आहेत.
त्यातले युतीतले पहिले तुम्ही
खरं खरं तर भारतीय जनता पार्टीने आम्हाला आम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे, पण त्या ठिकाणी तसं दिसत नाही आहे.
भाजपसोबत.
आत्ता जी आम्ही आम्ही विधानसभेचं काम करणार आहोत, आत्ता पुढच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे जवळजवळ या या शहरामध्ये दहा उमेदवार आम्ही उभे करणार आहोत.
बरं.
दहा उमेदवार S C S C S सीचे असतील, अल्पसंख्याक असतील, ओ बी सी असतील, असं त्या त्याच्यामध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीला आम्ही विश्वासात घेऊनच बोलणार की बाबा ह्या दहा जागा आम्हाला जागा सोडा, त्या त्यानंतर तुमचं ह्या विधानसभेमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत.
हम्म.
हे प्रखरपणे आम्ही त्या मत आम्ही मीटिंगमध्ये मांडणार आहोत.
खरं तर या शहरामध्ये तुम्ही काम करत असताना तुमची पक्ष संघटना वाढली पाहिजे यासाठी तुम्ही काय पाच महिन्यामध्ये विशेष प्रयत्न केले, कुठली अशी आंदोलनं केली की ज्या पद्धतीने तुमच्या पक्षाला त्याचा फायदा होईल?
आता दोन महिन्यापूर्वी एक महिलेवरती अन्याय झालेला थेरगाव रुग्णालयामध्ये, तिथं आवाज उठवण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही केलं. त्या जो नर्सला जो एका सेक्युरिटीने त्रास दिलेला त्याला वाचा फोडण्याचं काम या त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आठवले साहेबांच्या माध्यमातून ज्या योजना असतील, ज्या योजना म्हणजे ह्याच्या व्हेंचर कॅपिटल फंड असेल, समाज कल्याणाच्या योजना असतील, त्याच योजनेचं तळागाळापर्यंत नेण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं आहे. ह्या ह्यानी काय ह्याच्यामुळे पक्ष संघटनेला आणखी बळकट बळ बळ मिळण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे.
बळ मिळेल.
आणि ज्या शासनाच्या योजना आहेत त्या पण म्हणजे लाडकी बहिणीची योजना असेल, मी माझ्या माझ्या प्रभागामध्ये ते उत्स्फूर्तपणे मा चालू केलेली आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आम्ही भरपूर असे काम करतो की लोकांपर्यंत जाण्यासाठी चांगलं माध्यम आम्ही त्या ठिकाणी करतो.
तुमच्याकडे युवक अध्यक्षपदाचा एक अनुभव होता, त्यानंतर तुम्हाला फादर बॉडीच्या ठिकाणी अध्यक्षपद मिळालं, पाच महिने झाले. खरं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तुमचे जे अध्यक्ष आहेत, जे केंद्रीय मंत्री आहेत रामदासजी आठवले, यांच्यासोबत काही तुमच्या बैठका होतात का? ते तुम्हाला तुमची पक्ष संघटना वाढल्या वाढावी यासाठी काही विशेष मार्गदर्शन करतात का? काय नेमकं सांगाल?
गेल्या हप्त्यामध्ये साताऱ्यामध्ये राज्य कार्यकारिणी बैठक होती. त्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये आमच्या प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आठवले साहेबांच्या आदेशाने ती मीटिंग घेतलेली आणि ती तीन ऑक्टोबर एकूण तीन ऑक्टोबर ला व रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन, त्या आगामी ती पण बैठक होती. तर त्याच्या माध्यमातून पक्ष संघटना कशी बळकट व्हावी, बूथ वाईज आपण काम कसं केलं पाहिजे, आपली संघटना तळागाळात पोहोचली पाहिजे, त्याच्या त्या तळागाळातील लोकांना न्याय देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे, अशा भर भरपूर त्यांनी सूचना आम्हाला केल्या. आणि आगामी येणाऱ्या त्या लो लो विधानसभा असेल त्या विधानसभेमध्ये आपलं प्राबल्य दाखवलं, आपलं उपद्रव्य मूल्य आपण दाखवलं पाहिजे, या दृ या दृष्टिकोनातून त्यांनी मार्गदर्शन केलं.
तुम्ही शहराचे अध्यक्ष आहात, पण खाली तुमची संघटना कशी मजबूत आहे? तुमच्याकडे युवकला अध्यक्ष कोण आहे, महिलाला अध्यक्ष कोण आहे, खजिनदार, कार्याध्यक्ष, सचिव, ही ही बॉडी, ही फळी कशी तुमच्याकडे, कोण कोण तुमची तुमची संघटना बांधल्या गेली आहे का सगळी?
हो हो सगळे आमचे महिला अध्यक्ष आहेत, आमचे युवक आहेत, का स सरचिटणीस दोन शहराला दिलेत आम्ही त्या ठिकाणी, कार्याध्यक्ष दोन दिलेत, विधान एक इंडिव्हिज्युअल विधानसभा वाईज आम्ही अध्यक्ष त्या ठिकाणी दिलेले आहे आणि त्याच्यानंतर मग प्रभाग अध्यक्ष असं अशी बांधणी केलेली आहे.
पिंपरी विधानसभा तुम्ही प्रामुख्याने मागताय, परंतु शेजारी असणारी चिंचवड आणि भोसरी विधानसभा या ठिकाणी एक महायुतीचा धर्म म्हणून त्या ठिकाणचे जे इच्छुक कोणी उमेदवार असतील तसं काही तुमच्याशी बोलणे होते का? तुम्हाला सातत्याने त्या बैठकांना बोलवलं जातंय का आणि तुम्हाला विश्वासात घेऊन त्यांचा उमेदवार ठरणार आहे का?
हो हो शंभर टक्के. तिकडं भोसरी विधानसभेमध्ये गेल्या महिन्यामध्ये आमच्या महेशदादा लांडगे यांच्यासोबत बैठक झाली. त्यांनी त्यांनी पण आम्हाला विश्वासात घेतलं की येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच आपल्या पक्षाचा उमेदवार हा महापालिकेत जाईल असं त्यांनी आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
बरं,
आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शंकरशेठ जगताप वेळोवेळी आम्हाला फोनवरती बोलवतात, विश्वासात घेतात.
कुठलंही काम पक्षाचं असेल, निव नरेंद्रभाई मोदी आणि आठवले साहेबांचं ज्या केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागली त्याचा लाईव्हचा जो कार्यक्रम होता त्याच्यामध्ये आट त्याच्यामध्ये शंकर शेटने आम्हाला बोलवलं, पक्षाचे जे मेन मेन कार्यकर्ते त्यांना बोलवलं.
हम्म.
या ठिकाणी आम्ही अतिशय समोपचाराने काम करत आहोत.
तुम्हाला पिंपरी विधानसभेची जर या ठिकाणी तुमच्या पक्षाला जागा सुटली तर विजयाचा विश्वास कितपत वाटतो आणि का वाटतो?
पिंपरी विधानसभेची जागा सुटली म्हणजे सुटणारच आहे ती, आणि त्याच्यावरती आम्ही ठाम आहोत.
बरं
आणि ती जागा सुटल्यानंतर, कारण की जो आम्ही जो चेहरा रिपब्लिकन पक्षाचा देणार आहोत तो तळागाळातील कार्यकर्ता असेल. आता लोकांना आता भ्रमनिरास झालेला आहे. जो कार्यकर्ता इतर पक्षाचा असेल तो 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 म्हणावं तसं काम त्या ठिकाणी करत नाही आहे. आता बघा तुम्ही, लाडकी लाडकी बहिणीची जी योजना असेल ती योजना राबवण्याचं काम आपण आप तळागाळातील कार्यकर्त्यांनी केलं, इथल्या स्थानिक आमदारांनी तिथं दिसलं नाही.
बरं
कुठलं आंदोलन असेल
आजपर्यंत स्थानिक आमदारांनी कधी आर पी आय म्हणून तुम्हाला सोबत घेतलं नाही?
कधीच नाही, कधीच नाही, विचारलं पण नाही त्या ठिकाणी आम्हाला, कधी विचारत नाहीत, कधी बोलवत नाही आहे.
म्हणजे स्थानिक आमदारावरती तुमचा तसा रोष आहे.
एवढा अह एवढा अहंकार हा कशाचा, एवढा अहंकार कशाचा हेच त्या ठिकाणी शंकरशेठ जगताप आम्हाला बोलवतात, महेशदादा आम्हाला बोलवतात, पण महायुतीचे ब महायुती झाल्यापासून इथले अण्णा बनसोडे यांनी एकदाही अध्यक्षाला बोलवलं नाही, एकदाही सह आमच्या पक्षाच्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं नाही, मीटिंग झाली नाही, कसलेच काही नाही.
हम्म. म्हणजे या पिंपरी विधानसभेमध्ये जे तुमचे महायुतीचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत अण्णा बनसोडे, त्यांचा तुमचा ताळमेळ नाही किंवा ते तुम्हाला विश्वासात घेत नाही असं थेट तुम्ही त्यांच्यावरती आरोप करताय,
हो हो, ताळमेळच नाही म्हटलं तरी चालेल. आणि त्यांना ती ते इतके कामामध्ये बिझी असतात, त्यांना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वेळ द्यायला वेळ नाही.
त्यामुळे तुम्ही प्रामुख्याने पिंपरी विधानसभेची मागणी करताय.
नाही, तसं नाही आहे, तस प्र तस तसा विषय नाही आहे, त्यांनी वेळ दिला नाही दिला तसं नाही, पण ही जागा आमची रिपब्लिकन पक्षाची निवडून येणार ह्याची ह्याची आम्हाला शाश्वती आहे, त्यामुळे आम्ही ती ती सीट्स मागतोय.
तर प्रेक्षको, हे ते कुणाल वाव्हळकर जे रिपब्लिकन पार्टी ऑफ india अर्थात आर पी आय गटाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष आहेत. खरं तर शहराध्यक्ष म्हणून त्यांना पाच महिने झाले, परंतु या पाठीमागे त्यांच्याकडे युवक शहराध्यक्ष पदाचा जो अनुभव होता त्या जोरावरती त्यांनी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपली संघटना मजबूत करण्याचं काम केलेलं आहे. आणि प्रामुख्याने पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तीन विधानसभेपैकी पिंपरी विधानसभा ही आर पी आय गटाला मिळावी आणि किंबहुना ती मिळणारच आणि या ठिकाणी आमचा उमेदवार विजयी होईलच अशाही आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. याचबरोबर या पिंपरी विधानसभेतील सध्याचे जे महायुतीचे विद्यमान आमदार आहेत अण्णा बनसोडे यांच्यावरती त्यांनी आरोप करत कुठल्याही प्रकारे अण्णा बनसोडे विश्वासात घेत नाही, अद्यापर्यंत त्यांनी एकदाही बैठकीला बोलवलं नाही असा देखील आरोप केला आहे. तर त्याचबरोबर भोसरी विधानसभेचे जे आमदार आहेत महायुतीचे आमदार महेश लांडगे हे सातत्याने त्या ठिकाणी बैठकीला बोलवतात, विश्वासात घेतात, असंही त्यांनी या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त केलं आहे. तर शेजारी असणाऱ्या चिंचवड विधानसभा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शंकरशेठ जगताप हे देखील महायुतीचा घटक म्हणून सोबत घेतात आणि सगळ्याच गोष्टीमध्ये आम्ही एकत्रितपणे काम करतो. परंतु पिंपरी विधानसभेबद्दल त्यांनी त्यांची खतखत व्यक्त करत या ठिकाणी पिंपरी विधानसभा ही आर पी I गटाला सुटणारच आहे किंवा ती सुटली पाहिजे असा या ठिकाणी आग्रह धरलेला आहे. भविष्यातल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पिंपरी आणि भोसरी आणि चिंचवड या तिन्ही विधानसभेत आर पी I गटाची नेमकी भूमिका काय असणार आहे, जर का या ठिकाणी पिंपरी विधानसभा आम्हाला मिळाली नाही तर श शंभर टक्के आम्ही चिंचवड आणि भोसरीचंही काम करणार नाही असंही त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलं. कुणाल, तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या स्टुडिओत आलात, तुमच्या ठिकाणी वेळ दिला आणि तुमच्या पक्षाबद्दलची तुमच्या असणारी भूमिका ही तुम्ही या ठिकाणी मांडलीत, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.